नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की जे आता PCB ग्रुपचं हॉल तिकीट आत्ता रिलीज झालं होतं, तसंच PCM ग्रुपचं देखील लवकरच येणार आहे. तर एक्झाम तुमच्या 19 एप्रिल ते 28 एप्रिल या दरम्यान होणार आहे. ठीक आहे, हे देखील आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं. तर तुम्ही म्हणता मग हा व्हिडिओचा टॉपिक काय, तर एक्झाम आता तोंडावर आलेल्या आहेत, भरपूर जणांचा अभ्यास काय कवर झालेला नाही. ठीक आहे, तर त्यासाठी MCQ पद्धतीनं तुम्ही कशा पद्धतीनं आता स्टडी करताल, ज्यांचा अभ्यास कवर झालेला नाही त्यांच्यासाठी, आणि ज्यांचा कवर झाला आहे ते पण कसा करणार, याच्यासाठी जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा व्हिडिओ फॉर स्टडी. ते मोटिवेशनल व्हिडिओ नसणार आहे, तो असणार आहे फक्त म्हणजे तुमचा उत्साह प्रोत्साहन वाढवण्यासाठी. ठीक आहे, ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी आणि ज्यांचा झाला आहे त्यांच्यासाठी पण. त्यामुळे लवकर जा कमेंट करा तुमचा किती पर्सेंट अभ्यास झाला आहे, म्हणजे 70% झाला आहे, 80% झाला आहे, आणि तुम्ही PCM ग्रुपचे आहात का PCB ग्रुपचे आहात हे कमेंट करायचं आहे. ठीक आहे, का दुसरी कोणती नर्सिंग वगैरे CET असेल किंवा LLB CET असेल, यापैकी कोणती जी CET असेल तुम्ही तिचं कमेंट करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही CETच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये नोटीसमध्ये आला तर एक पहा, या ठिकाणी एक 2 नंबरची जी नोटीस आहे त्यामध्ये 10 तारखेला आली होती, ॲडमिट कार्ड लाईव्ह आहे, कोणतं तर PCM ग्रुपचं, PCBचं आलेलं आहे, काइंडली डाउनलोड. याची लिंक नाही आली अजून, लिंक आल्यानंतर मी व्हिडिओ बनवेलच 100%. ठीक आहे, आणि कोर्स वाईज मॉक टेस्ट याचा देखील व्हिडिओ बनवला आहे. यामध्ये तुम्हाला जे ग्रुप आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि course wise mock test solve करायचे आहेत. ठीक आहे, तर त्याचबरोबर अजून तुम्हाला जर आपलं PCM PCB ग्रुपचं बुक घेतलं नसेल, एकदम पेपर आल्यामुळे आपण कमी प्राईस केलेलं आहे, 99 रुपीजचं बुक फक्त आपण एक 49 रुपीजमध्ये ठेवलेलं आहे. ठीक आहे, 99 रुपीजचं बुक 49 रुपीजमध्ये ठेवलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा आणि त्याच्यावरती पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. तुम्हाला ते बुकची PDF स्वरूपात आहे मित्रांनो, कारण की आपल्याकडे जो ऑफलाईन स्वरूपात जे आहे ते ऑर्डर म्हणजे आपण घेत नाही, संपलेले आहेत त्या बुक्सचे स्टॉक, त्यामुळे आपण प्रिंटेड केलेले नाही. तर पुढच्या वेळेसचा विद्यार्थ्यांसाठी आपण 100% प्रिंटेड करू, तुम्ही ह्यावेळेस ॲडजस्ट करून घ्या, तुम्हाला ऑनलाईनच अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यावरती जेवढे MCQ आहेत त्याच्या बाहेरचं 100% येणार नाही आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी PCB ग्रुपचा भरपूर जणांना अजूनही ॲडमिट कार्ड काढायला प्रॉब्लेम आहे. ज्यांना ॲडमिट कार्ड काढायला प्रॉब्लेम असेल त्यांनी आपला WhatsApp group join करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती, इम्पॉर्टंट अपडेट, नोट्स भेटत राहतील. आता पहा की भरपूर जणांनी तो व्हिडिओ पाहिला नाही, कोणता की CET exam कशी होती. पहा आता तुमचं सेंटर समजा एखाद्या गव्हर्मेंट कॉलेजमध्ये आलेलं आहे, गव्हर्मेंट कॉलेजमध्ये कुठंतरी आलं आहे, ठीक आहे, एखादं सेंटर आहे, ठीक आहे, हॉल तिकीटवरती तुमचं कॉलेजचं नाव, तर त्या कॉलेजमध्ये तुमची जी रूम असते तिच्यात फुल सेन्सर रूम असते, फुल सेन्सर रूम असते. तिचं मी व्हिडिओ बनवलेला आहे, स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर पहा कसं असतं CETचं बैठक व्यवस्था, ठीक आहे. आणि त्याचबरोबर कॉपी वगैरे काहीच होत नाही, Dresscode कोणता लागतो सगळं त्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. आता ह्या व्हिडिओचा टॉपिक आणि उद्देश असा होता की बनवायचा की भरपूर CETची परीक्षा तोंडावर आलेली आहे, भरपूर जणांचा अभ्यास 0% झालेला आहे. ग्रुपमध्ये मला प्रायव्हेटला मेसेज आले की अभ्यासच झालेला नाही, काय करायचं, बुक घेतला आहे होईल का कवर? तर बुक घेतलं आहे तर 100% कवर होईल, नाही झालाच बुकने पण तर तुम्ही काय करायचं आहे, CETची आता एक मॉक टेस्टची लिंक आहे ती द्यायची आहे, ठीक आहे, तेवढं तरी करा. आणि जर तुम्हाला याचा व्हिडिओ लागत असेल की MCQ solve कसे करायचे येत नसतील तर, म्हणजे तुक्का मारून पद्धत कशी असते, तर त्यासाठी कमेंट करा MCQ method, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनेल. आणि आपल्या चॅनलवरती असे CETचे न्यूज येत राहतील, रिझल्ट लागेपर्यंत न्यूज येतात आणि नोट्स मिळत राहतात फ्रीमध्ये, सगळं फ्रीमध्ये एज्युकेशन आपल्या चॅनलमध्ये आहे. तुम्ही म्हणता फ्रीमध्ये आहे आणि बुकची कॉस्ट का ठेवली मग आता 49 रुपीजमध्ये आम्हाला ती बुक द्यावं लागतं, कारण की फ्रीमध्ये आपण ऑफरमध्ये आधी दिलं होतं, पण त्यानंतर ते परवडलं नाही, कारण की त्या बुकला पासवर्ड प्रोटेक्टेड बुक असतं आणि त्याचा चार्ज कटतो आमच्याकडून, GST charge कटतो, त्यामुळे ते बुक फ्रीमध्ये परवडत नाही द्यायला. आपलं जर ॲप असतं स्वतःचं तर आपण ते बुक दिलं असतं, पण ॲप आपण तयार केलेलं नाही, बनवूया पुढच्या वेळेस, तुमचा सपोर्ट जर असाच राहिला तर. आणि भरपूर जण काय करतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तुम्हालाच अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायचा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.